Kalyan Dombivli महानगरपालिकेने घनकचरा कर शुल्क वाढ केली आहे. या कर शुल्क वाढी विरोधात ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. करवाढी विरोधात ठाकरे गटाने शहरात बॅनरबाजी करत हा वाढीव कर न भरण्याचे आवाहन केलं होतं. त्यापाठोपाठ जनतेवर लादलेला हा वाढीव कर शुल्क रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ठाकरे गटाने आज kalyan डोंबिवली महापालिका मुख्यालयावर मोर्चाच काढला होता. या मुख्यालयात मोर्चाला मज्जाव करण्यात आल्याने संतापलेल्या ठाकरे गटाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केडीएमसी मुख्यालयाचे गेट ढकलून मुख्यालयात प्रवेश केला. यावेळी केडीएमसी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे केडीएमसी मुख्यालयात काही काळ तणावाचे वातावरण होते. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, धनंजय बोडारे, उपनेते विजय साळवी यांच्या शिष्टमंडळाने आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. याबाबत बोलताना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले की जनतेवर लादलेली घनकचरा करवाढ शुल्क रद्द करण्याच्या मागणीसाठी आज मोर्चा काढत आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. या मागणीबाबत आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच याबाबत निर्णय घेण्याबाबत प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. मात्र जर ही जनतेवर लादलेली करवाढ रद्द केली नाही तर ठाकरे गट याही पेक्षा तीव्र आंदोलन करेन असा इशारा दिला.
काय सांगणार, आयुक्तांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व नेत्यांनी आज इथे मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज या मोर्चामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी याचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. kalyan डोंबिवली महानगरपालिकेत जी लोकांची अन्यायकारक करवाढ झालेली आहे त्या करवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे एक आंदोलन करण्यात आलं. आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलं. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ते लवकरच या करवाढी विरोधात किंवा करवाढ रद्द करण्यासाठी बैठका घेतील आणि करवाढ रद्द करण्याचा प्रयत्न करतील. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की जनतेवर केलेली जी करवाढ आहे ती जर रद्द केली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करण्यात येईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.